मी सांगलीच्या वसंतदादांचा पुतळा अस्वच्छ आहे याबाबत व्हिडिओ टाकला होता. रोज एक नवीन विषयाची दखल घेऊन हा दादांचा पुतळा व त्याचा परिसर स्वच्छ करण्याचं काम चालू झालेलं आहे. याच बाजूला असणाऱ्या इतर पुतळ्यांना पण स्वच्छ केलं जात आहे. हे महानगरपालिकेनंच मला फोटोग्राफी दिलेली आहे. हे आदरणीय राजाराम बापू पाटील यांचे पुतळा व त्याचा परिसर आहे, तो सुद्धा या ठिकाणी स्वच्छ करण्याची मोहीम हे आमचे मुकादम साहेब स्वतः आहेत, ते करून घेत आहेत. तसंच बघितलं तर ह्या राजाराम बापूंच्या पुतळ्याचे संपूर्ण स्वच्छता चाललेली आहे. मी एका दादांच्या पुतळ्याचं बोललो, पण सगळ्याच पुतळ्याची स्वच्छता चालू झाली. खूप आनंद वाटतो, बरं वाटतं की सगळे स्वच्छता बघून की 2-2 mm पर्यंत त्याच्यावर हे होतं. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हात आहे. माजी आमदार नितीन शिंदे यांनी हा उभा केलेला आहे. तसंच हा पण स्वच्छ केलेला आहे दिसत. हे हिंदू एकता आंदोलन उभा केलेलं शिवमंदिर आहे, त्याची पण स्वच्छता चाललेली आहे, ते पण दिसून यायला लागलेलं आहे. खरंच मी सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणच्या या स्टेशन चौकातील कारंजा स्वच्छतेचं काम चालू आहे. इथं राजेसाहेब सांगलीचे पटवर्धन यांचाही पुतळा स्वच्छ करण्याचं काम दिसून येत आहे. हे महानगरपालिकेच्या फोटोतून दिसून यायला लागलेलं आहे. हे महात्मा गांधीजींचा पुतळा. ही फुलदाणीसुद्धा स्वच्छ करण्यात आलेली आहे. या ठिकाणी नेहरूजींचा पण पुतळा स्वच्छ करण्यात आला.